नमस्कार मंडळी, चला तर पाहूयात मजेशीर jokes. दोन सासवांचा संवाद चालू असतो. पहिली सासू म्हणते, माझी सून सारखी व्हॉट्सअपवर DP बदलते ग. नाश्त्यानंतर एक, लंचनंतर एक, डिनरनंतर एक, सारखं आपलं मॉडेलिंग. छे, मला अजिबात आवडत नाही. आमच्या वेळी नव्हतं हो असं. हे सगळं ऐकून दुसरी सासू म्हणते, अगं पण तू कशाला नाश्त्यानंतर, लंचनंतर आणि डिनरनंतर लोकांचे DP बघत बसते? जपाची माळ ओढत बस की मुकाट. एकदा बंड्या भांडी घासत होता. तेवढ्यात शेजारीण आली. मस्करी करत करत बोलली, भाऊजी आमची पण भांडी घासायचीत, काय घेणार? बंड्या बोलला, अहो तुमच्याशी काय मोलभाव करणार, जे बायको देते तेच द्या. शेजारीन पळूनच गेली. नवरा, तुझ्या वाढदिवसाच्या केकवर 33 अंकाची मेणबत्ती लावायची ना, गेल्या 5 वर्षाप्रमाणे. बायको, 30 अंकाची लावा. समोरची शीला आपलं वय 32 सांगत होती. खोटारडी कुठली. वडील आपल्या मुलाला म्हणतात, तुला परीक्षेत 95% पाहिजे बरं का. यावर मुलगा म्हणतो, फक्त 95%? 105% मिळवीन मी. वडील, का रे थट्टा करतोस का? मुलगा, पण सुरुवात तर तुम्ही केली होती ना. बायको सिरियल बघत होती. आत किचनमध्ये 3 शिट्ट्या झाल्या. नवऱ्याने धावत जाऊन कुकरचा गॅस बंद केला. बायको, आत जाऊन काय केलं? नवरा, तू सिरियल बघत होतीस, तुला उठवायला लागू नये म्हणून मी कुकरचा गॅस बंद केला. यावर बायको म्हणते, 3 पेग ऑलरेडी झाले आहेत, आता चौथा भरायचा नाही. नवरा, अगं पण त्याचा काय संबंध? बायको म्हणते, 3 शिट्ट्या शेजारच्या घरी झाल्या, आपल्या गॅसवर पातेल्यात खिचडी शिजतीये, 3 म्हणजे 3च. सासू आपल्या सुनेला म्हणते, सुनबाई हात मोकळे, चांगलं वाटत नाही. सून, मोबाईल चार्जिंगला लावलेला आहे आई. सासू, अगं भवाने, मी बांगड्याबद्दल विचारत आहे.
महामार्गावरील रस्त्यावरचे खड्डे व दुरवस्था बघून टोल नाही टोले द्यावे वाटतायत. अघोरी तांत्रिक विद्या 2 सेकंदात 2 शब्दात कोणत्याही मित्राला वश करू शकता. पिणार का? बायको आपल्या नवऱ्याला म्हणते, तुम्ही काल खूप प्यायला होता. नवरा, नाही ग, खूप नसेल प्यायलो. बायको, तुम्ही नळापाशी बसून नळाला म्हणत होतात, रडू नकोस, सगळं ठीक होईल. अशाच प्रकारचे नवनवीन jokes पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या.